होरायझन प्राईम हॉस्पिटल ठाणे या हॉस्पिटलचे 120 बेड असलेले प्रमुख मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ठाणे शहराच्या मध्यभागी असून या ठिकाणी अत्याधुनिक आणि फक्त महिलांसाठी राखीव विंगसह बार्थिंग युनिट आणि NICU केंद्र सुरू करण्यात आलं आहे. ठाणे ऑब्स्टेट्रिक्स आणि गायनोकॉलॉजी सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता पानंदीकर यांच्या हस्ते खास महिलांसाठी असलेल्या या विंगचं उद्घाटन करण्यात आलं आहे. डॉक्टर दत्ता पानंदीकर हे एक प्रसिद्ध प्रॅक्टिसिंग गायनोकॉलॉजिस्ट आणि एंडोस्कॉपिक सर्जन आहेत, ज्यांना या क्षेत्रात जवळपास 3 दशके ज्ञान आणि अनुभव आहे. हा स्त्री विभाग, जो हॉस्पिटलची प्रसूती आणि स्त्रीरोग विभाग आहे, प्रत्येक स्त्रीच्या जीवनात प्रत्येक टप्प्यावरती उच्च दर्जाची हा कक्ष काळजी घेईल आणि सर्व वयोगटातील स्त्रियांना सेवा पुरवेल, अशी ग्वाही यावेळी देण्यात आली. होरायझन प्राईम हॉस्पिटलच्या आठ बाळंतपणाच्या खोल्या आणि सूट्स 5000 चौरस फुटाच्या क्षेत्रात पसरलेल्या आहेत. यामध्ये बालकांसाठी NICU हा कक्ष आहे, जो बालकांची काळजी घेईल. बाळंतपणाशिवाय होरायझन प्राईम हॉस्पिटल स्त्री विभाग सर्वसमावेशक प्रसूती आणि स्त्रीरोग सेवा देखील पुरवणार आहेत. होरायझन प्राईम हॉस्पिटलची शस्त्रक्रिया उपाययोजना प्रभावीपणे एंडोमेट्रिओसिस, फायब्रॉइड्स, PCOD, पांढरे स्राव यांसारख्या जटिल विकारांना हाताळणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी डॉक्टर ऋषिकेश वैद्य, मेडिकल डायरेक्टर आणि chairman, horizon group of hospital यांनी उद्घाटन प्रसंगी सांगितलं की स्त्रिया प्रत्येक कुटुंबाची जीवनरेखा आणि प्रत्येक घराचा मजबूत आधार आहेत. स्त्रियांना उच्च दर्जाची आरोग्य सेवा पुरवण्यासाठी आम्ही गर्भधारणेपूर्व आणि प्रसूतीनंतरची वैद्यकीय सुविधा आणि NICU आणि पीडारहित प्रसूती सुविधा यांसारख्या अत्याधुनिक सुविधा पुरवू, असं आश्वासन त्यांनी दिलं. तर डॉक्टर मनाली शिलोत्री या प्रमुख कन्सल्टंट असून स्त्रीरोग तज्ज्ञ व होरायझन प्राईम हॉस्पिटलच्या तसेच यावेळी होरायझन प्राईम हॉस्पिटलच्या स्त्रीरोग तज्ज्ञ प्रमुख कन्सल्टंट डॉक्टर मनाली शिलोत्री म्हणाल्या की गर्भधारणेच्या प्रवासात प्रत्येक आईला उच्चतम काळजी आणि आरामाची गरज असते. आमचे केंद्र वेदनारहित प्रसूतीची सुविधा पुरवेल, जिथे आता रुग्णांना वेदनेची चिंता करावी लागणार नाही. नॉर्मल डिलिव्हरीला हॉस्पिटल प्राधान्य देणार आहे. याशिवाय आमच्या हॉस्पिटलच्या स्त्री विभागात प्रत्येक व्यक्तीच्या विशेष गरजांना तंतोतंत पूर्ण करण्यासाठी सर्वसमावेशक मातृत्व सेवा उपलब्ध करेल.
आज होरायझन प्राईम हॉस्पिटलमध्ये आपण मदर अँड चाइल्ड युनिटचं उद्घाटन करत आहे. हे मदर अँड चाइल्ड युनिट जे आहे, हे सर्व सज्ज आणि सगळे इक्विपमेंट्स बरोबर सुसज्ज आहे. दुसरं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्या या युनिटमध्ये ॲक्सेस CT scan, MRI, ICU सगळ्याला असल्यामुळे मदरला लागणारे जे इमर्जन्सी केअर आहे ती अगदी व्यवस्थित देता येईल आपल्याला आणि इवन बाळाला पण इमर्जन्सी लागल्यास NICU पण इथे सज्ज आहे. त्यामुळे या युनिटचा फायदा खूप लोकांना होईल अशी आमची इच्छा आहे.
आज होरायझन प्राईम हॉस्पिटलमध्ये आपण mother and child unit, also women's wing ज्याला आम्ही नाव ठेवलेलं आहे, ह्याचं आज उद्घाटन आहे. ह्या सोहळ्यामध्ये तुम्ही सगळेजण आज आले आहात. आमच्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज असं मटर्निटी युनिट आहेच, NICU आहे. परत आमच्या हॉस्पिटलमध्ये अडल्ट ICU असल्यामुळे आजकाल स्त्रिया उशिराने प्रेग्नंट होण्यामुळे वय 30-35 ह्याच्या पुढे असतं, बायकांना कधी ना कधी काही डायबिटीस असतो, वय जास्त असतं, या सगळ्यामुळे त्याला हाय रिस्क ऑब्स्टेट्रिक्स असंही म्हटलं जातं. अशा बायकांच्या प्रसूतीसाठी जे काय लागणारी गरज असते, यंत्रणा असते, तज्ज्ञ डॉक्टर्स असतात, त्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत एकाच छताखाली. म्हणजे सोनोग्राफी म्हणा, काही बाळाला किंवा आईला जे काही लागेल त्या सगळ्या सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत.
माझं डॉक्टर ऋषिकेश वैद्य आणि डॉक्टर रिया वैद्य यांना खूप खूप शुभेच्छा आहे. ते त्यांनी असं एक युनिट ठाण्यामध्ये काढले, ज्याची अत्यंत गरज आहे गरोदर मातासाठी आणि तिच्या बालकासाठी. कारण मदर अँड चाइल्ड केअर हा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा मोठा प्रोग्राम आहे, ज्याच्यामध्ये याचं बेसिक कारण एक आहे की मॅटर्नल मॉर्टॅलिटी, जे गरोदर स्त्रिया डिलिव्हरीच्या वेळेला ज्यांचं डेथ होतं कॉम्प्लिकेशन झाल्यामुळे, ते कॉम्प्लिकेशन अवॉइड केलं पाहिजे आणि हे माता सुखरूप आणि त्यांच्या बालकाला सुखरूप घरी गेलं पाहिजे. त्याच्यासाठी हे मदर अँड चाइल्ड केअर ही मोहीम सरकारने चालू केलेली आहे.
होरायझन हॉस्पिटलशी माझे जवळजवळ गेल्या जेव्हापासून होरायझन हॉस्पिटल नौपाड्यात आणि इथे आहे, तेव्हापासून संबंध आहे. आणि मी जे काही 75व्या वर्षी 55 वर्षाचा दिसतो, त्याचं सगळं श्रेय हे ऋषिकेश वैद्य यांना आहे. ते माझी खूप काळजी घेतात आणि मला जरा जरी वाटलं तरी मी इथे येतो. त्यांच्या या नव्या सेक्शनला माझ्या शुभेच्छा.